नाही, त्या पायावर जोरच नाही.
अरे घेशील रे दीदी, टाक थोडस. हा संपलं.
असाच व्यायाम करेल ना तेव्हा तिला
हा
तेव्हा तिला सवय होईल. ताजी ताजी अलिबागची मच्छी दारावर आले मावशी. एवढी मोठी कोलबी आपल्या गावाला पन्नास रुपये वाटा आणि हाच मुंबईला शंभर रुपये असेल है ना?
हा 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 मग शंभर रुपये वाटा आहे ना? हाय शंभरला नाक्यावर पण आपल्या शंभरलाच आहे. आपले म्हणजे गावावर आम्ही देतो.
नांदायपाडा. आता जी कोलबी घेतली ना मावशीकडून ती साफ करतात. कोलंबी फ्राय.
तुम्हाला पण कंटाळा भेटला असता कुठेतरी. हा. पण ते काय बोलतो पाठीमागं बोलल्यानंतर कोण बघायला गेलंय? कोणी मध्ये पडला त्याने बोकडाचं नेलं. आता बोकडाचं नेलंय काय काय झालं? गजरं नेलंय काय वेरी नेले? हो, काय ठेवलंय त्या बोकडाला.
चला कडकडीत सुकल्यात मस्त आहे की मिरच्या. हे बघा, तुम्हाला वाजवून दाखवू. हे बघा, हे बघा, ही बेडगी मिरची आहे लालवाली, म्हणजे कलरसाठी. हम्म. ही बघा, ही रॅलिश रॅलिश संकेश्वरी आणि ही तेजा तिखटसाठी. आपला मीडियम तिखट असतो. हां, ही बघा कडकडीत बघा किती सुकले है ना. <laughs> असे एकदम मस्त की कडक सुकवतो आपण. इकडे पण ठेवलेत. वा, संध्याकाळचा टाइम आहे, चार वाजले. बिस्लरीची गाडी आपली संध्याकाळी जाईल डिलेवरीला ऑर्डरसाठी.
सुला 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 मी पण त्या दिवशी गेलो ना तर सुला सुला.
ते पाहिजे मला बाबा.
हे बघा, आता पण काम चालू आहे ना आपलं. जेवण झाल्यावर आल्या ह्या.
ही घेतोय ना
हा <laughs>
मग नानाला बोलू
ह्या बरेच दिवसांनी दिसताय तो.
कुठली
हे बघा, ह्या नाव काय यांचं? गिनीशा वहिनी ना?
बाय तुझा मोबाईल आहे ना?
हो.
गिनीशा वहिनी, संगीता आत्या, आपल्या बाय सुनीता काकी आत्या आणि ह्या सासूबाई. ती बघा अक्षया
म्हणजे मी काय घेऊ?
अक्षय चालली डॉक्टर कडं.
बाबा गाडीची चावी द्या.
कुठे चालली?
डॉक्टर कडं.
मी काय घेऊ तुला?
डॉक्टरला चेक करायला चालली.
हा, डॉक्टरला
डॉक्टरचे
हा चेहरा तर दाखव.
चेक करा.
हा बघा बघा,
तो पण नाना आला मग गाडी नाही घेतो.
आता दोन गाड्या चालल्या डॉक्टरकडं,
राजा पाहिजे
फिजिओथेरपिस्टकडे चालले <laughs> अक्षया.
आम्हाला बोलून घेतात.
आणि रविवार आल्यावर आम्हाला पोटात गोळा येतो काय ग? दर रविवारी जातोच ना. आणि घरी व्यायाम, म्हणजे पायान तिथं जवळ करायचं. आता अर्धे डॉक्टर आहेत ते तिकडे आहेत, नाना डॉक्टर.
नाना ही नाही ना गाडी घेत?
<laughs> लवकर या सांगितलं.
फोन केला, लवकर या सांगितलं.
आणि मी जात नाही आहे, का जात नाही सांगतो तुम्हाला नंतर मी. सोनी, तेजस, नाना आणि अक्षू <laughs> कुठे चालले दादा? <laughs> एवढे केस बीस विंचरून कुठे चालले तो? आणि हेल्मेट कोणाला आणले? हो हेल्मेट सोनी घरी यायचं आहे, उगाच खोटं बोलतात. जा जा. म्हणजे सगळीजण बोलतात की जास्तीत जास्त व्हिडिओ करा. तर सुट्टीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी मी येतो इकडे, इतर दिवशी तिकडे असतोच बेलकडेला. आणि वर्किंग डेला कसं काम म्हणजे कामावरून घरी, घरून कामावर, आणि इकडची तिकडची कामं असतात, त्यामुळे टाईम भेटत भेटतं नाही भेटतं, त्यामुळे व्हिडिओ करायला जमत नाही. आता इकडं आल्यावर थोडा टाईमपास होतं. आणि हे बघा, कोणाला कोणाला मसाल्याची ऑर्डर द्यायची आहे लवकर लवकर द्या. काय आपला स्टॉक आहे ना तो सारखा आपण नवीन नवीन करत असतो, म्हणजे आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी असं. कुठल्या ऑर्डरमध्ये पाव किलो अर्धा किलो कमी पडला तर घरातला पण काढून देतो आम्ही, कारण का एखाद्याला टेस्ट लागलेली असते तर ते बोलतात आमचं जेवण चांगलं नाही राहत. काय काय जण चांगलं होत नाही नेहमीचा मसाला नसले तर. आणि काय काय जण मेस म्हणजे खानावळ असतं ना तिकडे पण वापरतात. <laughs> तर ते बोलतात की हा संपल आला लवकर द्या, कारण का समोरचे कस्टमर बोंबा मारतात की जेवणाची टेस्ट चेंज झाली. म्हणजे आपला मसाला जेव्हा संपतो ना तर दुसरा कुठला तरी वापरतात, मग लगेच कस्टमरला कळतं की <laughs> मसाला चेंज झाला आहे. मग ते बोलतात लवकर पाठवा, कस्टमर बोंबा मारतात. आणि बाबांचं काम चाललं इकडं कंपाऊंडचा. हा निगडीचा पाला आहे.
काय बोलला?
ठोकाल ठोकाल ठोकाल.
काय बोलला? तर
आज काय रे गॅदरिंग होती तुझी?
नाही.
नव्हती? कोणाची गॅदरिंग होती? तुझी गॅदरिंग होती?
आज आम्हीच गेलो.
ओके, रांगोळी स्पर्धा काय. तो बघ, तो पण आलाय. हम्म, चला, कोणा कोणाला मागवायचा असेल अलिबागचा मसाला ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. घरपोच डिलिव्हरी पूर्ण भारतात. आणि तुम्हाला माहिती आहे अक्षय आहे ना कामाला जायला लागली, इथेच जाते चोंडीला, Chondi R D C C bank. आणि ती इथे राहते, म्हणजे सा तिच्या माहेरी राहते. कारण का इथून चोंडी दीड दोन किलोमीटर आहे, इथून तिला बरं पडतं, कारण का अजून तिला क्लिअर चालता येत नाही ना. मग भाऊ सोडायला जातो तिला, आणि येताना पण पप्पू दादा आणतो. एक जण सोडायला जायला लागतो, कारण का आमची बँक फर्स्ट फ्लोअरला आहे, मग जिना पण खूप उंच आहे, हात धरून धरून चढते ती. असं आपलं गावातलं जीवन असतं रोजचं.
पोपटीला वालाच्या शेंगा ह्या काय एवढ्या धरल्यात. हा लावलेला आहे का फुटलेला आहे इथं? हो ताना फुटलेला आहे, लावलेला नाही आम्ही. ह्या बघा शेंगा. हम्म. आज आहे रविवार. मी आलेलो हिला सोडायला, त्या गिनीच्या वहिनीच्या मुलीला. आणि हा तुम्हाला रोड माहित आहे, अलिबाग इकडे, मांडवा इकडे. तुम्ही बोलायला हा इकडे का नाही गेलाय डॉक्टरकडे अक्षयला घेऊन, तर मला खरंच ते नाही जमत. ती जेव्हा ओरडते ना तेव्हा मला ऐकवतच नाही, म्हणून मी नाही गेलो. आणि घरी वगैरे पाय वगैरे तिचा फोल्डिंग करताना वगैरे आम्ही एक्सरसाइज करतो तिची, डॉक्टरकडे ते मला ऐकवतच नाही. मग नाना, तेजस, सोनी हे असतातच. मी पण जातो कधी, म्हणजे बहुतेक करून जातो, पण कधी कधी मला नाही जावंसं वाटत, त्यामुळे मी नाही जात. तर गेल्या रविवारी आम्ही पण होतो, पण ती जेव्हा ओरडायला लागते ना पाय जवळ करताना, तेव्हा मी पळून जातो लांब. कारण का जेव्हा आपल्या माणसाला दुखतं ना, म्हणजे आपल्या माणसाला कळ येतं ना, तेव्हा आपल्या काळजात काळजात दुखतं असं होतं. बरोबर ना? तुम्हाला पण कळलं, म्हणजे समजत असतील माझ्या भावना. म्हणजे तिला जेवढा त्रास होतो ना तेवढाच त्रास मला होतो ती ओरडताना बघितल्यावर असं. आणि आपला हा या सगळ्या सासरच्या मंडळीचा पण सपोर्ट आहे, आपल्या म्हणजे आपल्या बहिणींचा, आपल्या घरातल्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, म्हणून ती स्ट्रॉंग आहे अक्षय. हम्म. तुम्ही बोलाल हा मोबाईल हातात घेऊन शूटिंग करतोय गाडीवर असताना, तर असं नाही, इथे जास्त गाड्या नसतात. या रोडला हा आतमधला रोड आहे, हा सात्रीच्यामध्ये जातो, कातळपाड्यामध्ये जातो रोड. छोटासा पूल आहे इकडे, नदी आहे पलीकडे, सात्रीच्या व्यायामशाळा. आणि हा शाळेचा परिसर आहे. छान रंगरंगोटी केले बघा. राजीव शाळा सात्रीचे. अरे ही बघा मगाशी तिकडे होती सायकलवर, कुठे चाललायस, उतर. इकडे ग्रामपंचायत पण आहे त्यांची, तिकडे रिसॉर्ट पण आहेत, खूप जुने रिसॉर्ट आहेत तिकडे. हे बघा मांडव लावलेत, तोंडलीचा मांडव, कारल्याचा मांडव, वालाचे ताने सगळे लावले. आणि आता आपण आलो घराच्या जवळ, आपल्या घराच्या जवळ आलोय.
आली ती जाऊ दे,
संध्याकाळचा नाश्ता आलाय.
ऑर्डर आली ती जाऊ दे चालू करून.
चमचे चमचे स्पेशल हो. हा, हाताने नको खायला म्हणून चमचा
प्लास्टिक चांगलं
फरसाण.
जरा बाबू शेत झाली.
जाऊ त्याला जात असेल. अण्णा जात असेल, अण्णा आलेला आहे.
गरमागरम चहा आला आता.
हम्म.
तुम्हाला चहा देऊ ना?
पैसा कुठे गेला?
<laughs> थंडीचं काय वाटत नाही, उन्हाळ्यात काय आग निघतंय हा हातातून.
तो मोठा वरती का बा खाली?
अं,
मोठा वरतीच बांधायला लागेल.
वर आहे काय? वा वा,
चहा चहा
थंडा पण असतं ना आपल्याकडं, कधी थंडा कधी चहा. हो बोला काहीतरी, काहीतरी बोलायचं आहे ना गिनीच्या वहिनीना, काहीतरी बोलायचं आहे मामीला. हा ह्या मामीना तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
आज पहिलाच दिवस आहे ना, पहिलीच वेळ आहे ना, थांबा.
हा ह्या पहिल्यांदा झाले तो आज,
पहिल्यांदाच आहे ना.
जरा दमात घेतायत.
नंतर मग नंतर आता माझी बॅटरी चार्जिंग नाही, नंतर कसा परत मी बोलेन ना.
बॅटरी बॅटरी चार्जिंग नाही झाले.
आता आता पहिलेच आहे ना मी.
बरोबर,
ते नको बोलू, होय ते नको बोलू.
पहिले जरा बघून घेतात, अंदाज घेतात. हो मिरच्या कशा वाटतात सांगा, क्वालिटी कशी वाटते मिरच्यांची?
चांगले सुंदर.
म्हणजे अशा खराब वगैरे नाही ना अजिबात?
नाही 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 चांगले आहे. पहिल्या सुरुवातीला चांगलीच येते मिरची ना.
बघूनच का. हम्म मस्त, मला या आवडल्या ह्या मिरच्या, क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म लाल एकदम
हे नेहमीच आपली क्वालिटी चांगली असतं, म्हणजे ज्या खराब निघाल्यात ना त्या आपण बाहेर काढतो ना,
कलर पहिलेच आणलेले बघ, तेव्हाच आपण बोललो नाही कामावर जाताना लाल लाल
हा,
म्हणजे आत्ता महिन्यापूर्वीच्या.
मिरच्या चांगल्या. हा पहिले आणल्या त्या,
हे तो वालत टाकायला असायचं ना, आम्ही
हम्म
तेव्हा बोललो मस्त मिरची आहे बोल.
गेलो का कामा आणि ते बघत जायचं म्हणजे मिरच्या.
पहिलाच लॉट
हा.
हा,
बरोबर. हा ह्याना थंडा स्पेशल.
ते चहा नाही ना पियत.
हे बघा, दाखवा दाखवा, ग्लास एक नंबर आहे. हा जबरदस्त. <laughs> आणि काय आहे तो लिमका नाही काय हे नाही, हा आपला लोकल आहे. आणि रडली वाटते जाम अक्षय आली हाय का? जाम रडलीस आज?
थांब थांब, हात दे ऐक.
हा जाम केलं. हा वाजवला, हा
एकदा दादाला घ्यायचा व्हिडिओ मध्ये.
वाजवला पाय, हा वाजला डोक्यातून खरंच
हो. आता चार दिवस चालायलाच नाही.
चांगलाच आज बेंड केलाय पाय डोक्यातून.
होय.
हो.
मला चहा पाहिजे.
किती पाय केला बेंड पाय?
पाय पूर्ण न्यायला असता, पण दादा बोलला बास म्हणून.
नाही.
नाही तो
नाही तर माझ्या हातातच होता.
परवा मी रडवली.
तुम्ही दोन दोन आठवड्यांनी गेलेत.
हो. म्हणजे झोप परत घेणार आहेस का मी जाऊ नाही तर चहा प्यायला थोडीला?
ती बघ.
नाही, त्यांना चहा पाहिजे. चहा ठेवायला सांग दोन्ही.
हा, चहा ठेवायला सांगितलंय.
जेवूनच जा ना, चहा कशाला?
आई लायटर लावलंय.
आज आता ऋता नाही हो घरी.
आता काय वहिनी घरी नाहीये. आता तुला
बिचारी छकुली तिकडे
नानी घरी नाही.
माहेरी ए ना, वहिनी काय घरी नाही, त्यामुळे आता तुला तिकडं नाही जायचं, आता इकडंच माहेरी आलाय तो राहायला आता.
बाहेरच थांबले त्याचं बघा.
जेवायला काय होते का? आता चिकन पण मी खायतच नाही माहित आहे ना.
बायको गेली माहेरी.
हम्म.
नाना पण आला माहेरी.
नानाची अशी परिस्थिती झाली, बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी.
नाही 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 नाही.
काम करी इकडं. आता माहेरी आलाय, नानी माहेरी गेली, नाना पण माहेरी आलाय.
चिकन नाही, मी चिकन खायत नाही.
चिकन नाही खायत काय?
छे, अजिबात नाही.
मग मटण हाणू चला.
तुला आवाज येत आहे?
मग काय खाता?
नकोय नको, हवा गेलेली आहे.
हा,
हा
आवाज येतो त्याच्यात.
येणार.
मस्त नका करू रे.
नाही, त्या पायावर जोरच नाही.
अरे घेशील रे दीदी, टाक थोडस. हा संपलं.
असाच व्यायाम करेल ना तेव्हा तिला
हा
तेव्हा तिला सवय होईल.
डन.
बास झाला.
पोरगा का कोण असेल त्याला दाखवायला सांग.
थांबा ना सुंबा.
हा मग काय.
तू मावशी टाक जरा जरा.
हा, एवढ्या भा- भा- भानगडी नको उगाच.
होय ना.
टॉर्च द्या, टॉर्च द्या. मावशी आले हो संध्याकाळच्या टाइम.
घे.
कुठल्या गावातली मावशी?
नांदाय पाडा
थांबा बा.
नांदाई पाडच्या आहेत.
तोच येते की ना काही नाही नाही मच्छीच नाही.
तू मच्छीचं काय ठेवशील मिरची उपासाचं मिरच्या मिरच्या
त्यांना चिंबोरी बोरी बघू द्या मग, दिसेल कोण बी कसे आहे काय मग.
हा हा.
मावशीने एवढी आणले.
तू मच्छी टाकते तर मी घे.
मावशी मग आता युट्यूबला बोलते तुला जास्त मच्छी टाकायला लागेल बहुतेक.
मावशी या जाड्या कोलंब्या टाक, बारीक दिल्यास मला नको.
कुठला कुठला मासा सांगा मावशी.
अक्षय एवढ्या एवढ्याशा कोलंब्या दिल्या
कुठला कुठला मासा आणला सांगा. हा मासा कुठला?
हे कुठला हा करकिडला
हा हा तो
माशा
सचिनला
करगंडा. हा ओके. आणि हा बोईट आहे.
नाही नाही हा बोईट नाही, नेव नेव
हा काय?
नेव नेवा इथे
हम्म नेवा आहेत, नेवा मोठ्या.
ढोमा.
हा ढोमा मांदेल आहे.
तो ढोमा,
ढोमा मांदेलीच ना?
ही मोर्या. हां ढोमा म्हणजे
ती मोर्या, ती आणि कोलबी.
ही मोरी, कोलबी,
ही कोणबी, ही रेपटी घ्या.
हम्म. अरे
रेपटी
हां
मावशी लय महाग देतस,
आपल्याला भेटलेली ना नाही तेव्हा
हो आपल्याला
नको मच्छी मावशी खाली टाकतात कोलंब्या टाक जाड्या.
समुद्रावर गेलो तेव्हा भेटलेली.
टाकते घ्या.
टाकते घ्या.
ते बघ किती देतय, किती आहे त्या बघ, नुसत्या बारीक बारीक दिल्या.
कितीचा वाटा लावलास ते पण सांग, म्हणजे आम्हाला कळलं हो.
दोनशेचा,
पन्नासचा हे बघा, शंभरचा घेत नाही सांगते तुम्हाला.
दोन आल्या दोनच.
<laughs> मावशींनी पोलखोलच केली आमची. <laughs>
पन्नासचा.
मग काय बोलू आता,
मग
अरे
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना?
हो.
सकाळपासून मच्छी झाली दोनशे रुपयाची. किती मच्छी खायची?
नाही, वीस रुपयाचे बोल, वीस रुपयाचा वाटा आहे.
मग आता वीस रुपयाचा झाला नाही ना?
हा नको दे.
वीस रुपयाचा वाटा वीस.
कमीत कमी पन्नास ना?
मावशी अगं तू देशील काय ठेवतो असती तर दोन झाल्या त्या बघ.
हा घ्या.
थांबा, आपल्याकडे किती महाग आहे किती स्वस्त आहे कळलं हो.
हा मग
हा कितीचा सांग.
हा पन्नासचा.
हा पन्नासचा.
ठीक आहे. आता मुंबईला किती भेटते आम्हाला नाही माहीत.
हा
मग या बाय या
अलिबागला किती मोठी आहे दाखवा,
हा हा थांबा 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 एक मिनिट.
थांबा.
किती मोठी आहे दाखवा हातात घेऊन.
तुम्ही ही जाडीच एकच कोणबी
काय
हा एवढी मोठी कोलबी,
दिली आम्हाला दोन आणि या सर्व बारीक दिल्या.
त्या जाड्या नाही झाल्या, खाल्ले नाही ते जास्त.
हे बघा.
एवढी मोठी कोलबी आपल्या गावाला पन्नास रुपये वाटा, आणि हाच मुंबईला शंभर रुपये असेल.
हा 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 मग शंभर रुपये वाटा आहे ना?
हो मग
ते
आहे ना?
हो
हाय शंभरला.
मुंबईला गेले शंभर रुपये.
मग काय
आता मावशी,
नाक्यावर पण आपल्या शंभरलाच आहे हा.
हो
ए
आपले म्हणजे गावावर आम्ही देतो.
नांदायपाडा
ए मावशी, आता तू दुबई अमेरिकेला पोचशील आता. बर.
तुझे दोन झाडं ते आता युट्यूबला पोचतील.
<laughs> म्हणजे अजून एक वाटा देव असं बोलत ना ना.
खरंच आहे उद्या. हे मावशी पोराला बघा झाडं दोन मावशी.
<laughs>
अजून एक वाटा पाहिजे.
नको, या बारीक आहेत चांगलं. तो निवडून नाही मला दिलं त्या बघ कसल्या झाड.
इथं बार्गेनिंग जाम चालतं हो गावात. काय मावशी?
नाही.
हो गावात मावशी हे जाम असतं, हे टाक,
मग बास ना
हे हे टाक
हे हा टाप टाक, तो टाप टाक.
गावात ना ते तिकडं कसं घेतलं वाटा का चाललंय हाय की नाही
हा तिकडे कसं पाहिजे का गेलं
तिकडे गपचूप.
हो?
अरे नाना तुझं तोंड नाही दिसत जरा, दाखव जरा.
मग
नाही माझं दिसत.
आता मावशीला विचारतील मावशी.
हा
ते झाली ते अभ्यास केली.
आता विचारतील तुला.
मावशी प्यारेच नाही ना दोन्हीची.
नाही, डोळीच आहे.
डोलीची म्हणजे छोट्या होडी होडीतली आहे ना?
हा
छोट्या होडीतले त्या नवगावच्या बोटी छोट्या छोट्या त्यांच्या.
मग तुम्ही नवगावला जाता की?
नवगावला गेलेलो आज दुपारी.
हो, ते दुपारी पण येतात बोटी
हां, दुपारी पण येतात.
ते भरती भरती होटीवर असतं ते.
आणि पहाटे पण येतात ना?
भरते ओटी दुपारी तर दुपारी आल्या.
ओके.
तुझी चुंबल तुझी पडली काय?
हो
चुंबल काढली मावशीने.
चला काय मग येऊ नाही दे द्यायचे
पैसे दिले?
मग पैसे नको आयला युट्यूबला.
थांबा, तशी जात असतील तर जा.
मावशी युट्यूबला दिसणार म्हणून पैसे पण नाही घेत.
बघा,
हा असं बोल.
असं काय
नको असा नको, मजा करतात ना, मजा करतात.
नाही घेत नाही हो बोलते ते का आले पैसे घेऊन.
अजित दादा पण आले. मच्छी पाहिजे तुम्हाला?
नको, सुरमई घेतली.
हा, बोनी झाली की कसं काय?
नाही नाही झाले, एवढं संपलं.
बोनी नाही आता बोनी झाली तर ते संपवायचं कधी?
ती आता नऊ वाजेपर्यंत जाईल फिरत फिरत फिरत.
ते आता नऊ वाजेपर्यंत दाखवायचं अजून घ्या.
ताजी ताजी अलिबागची मच्छी दारावर आले मावशी.
हम्म.
आणि बर्फ टाकायला लागतो आहे ताजी ताजीच, पण बर्फ टाकायलाच लागतो. काय मावशी?
बर्फ टाक, ताजी असली तरी बर्फ टाकायलाच लागतो.
बरोबर आहे.
पार्ट आहे
चल
आता कुठून ह्या साईडने आलीस की ह्या साईडने?
काय झालं
इकडून आले
काय ह्या आगरसुरे फाट्यावरून.
एक साडी गार्ड आहे हे येतो तो
आगरसुऱ्या
बरोबर. अजून कुठे कुठे फिरतस?
आता एक हेच गाव नांदेपाडा हे
हा
सातिर्जेच बोंबटकर पाड्यात
सातिर्जे घोमटकरांना
सायलेन्सर एक
नाहीस?
नाही.
जुना आहे टाकला.
मग सकाळी तुझं रुटीन कसं असतं सकाळी?
सायलेन्सर भेटला नाही रे दादा, काय शोधत होतो.
सकाळी इथे झिराडला
सकाळी कितीला घेतस मच्छी?
सं सकाळी पाच सहा सहाला
सहाला जातस. कुठल्या बंदरावर?
अलिबाग पट्टी.
अलिबाग बंदरावर, पकटीवर.
हां
हे पाचलाच जात असशील तू, सहाला घेऊन निघतस.
पाचला. हो गावात प्रत्येक झिराड, सातिर्जे, आगरसुरे.
आणि गावात विकला प्रत्येक कुठल्या कुठल्या गावात जातस? हां, ये गावात नेहमी ठरलेलेच वाटते इथं.
हां नेहमी नेहमी ते आपल्याला
आमच्याकडे पण साखरेतल्या येतात, अक्षी साखरेतल्या बेलकडे,
कुटुंब
कुठं गेलीस?
त्या बेली ढवरला बेलकड्याला ते जातात अक्षीत.
हां
पप्पा कधी येणार?
मग आता एकटी झालीस की कोण आले सोडायला?
नाही एकटीच. आता फोन करायचा आणि जायचं.
मुलगा येईल गाडीवर, मिस्टर येतील.
मुलगा येईल ते मिस्टर येतील ना गाडीवर.
हां चाल, बरं झालं, चल आम्हाला व्हिडिओमध्ये दिसलीस.
मी नाही येतो मी.
हां हां चल, सांग यूट्यूबला आलाय म्हणून मुलाला सांग, समरेश सांग, समरेश.
<laughs> चला thank you. चालेल चालेल.
चालली मावशी. असं आपलं हे कोळी म्हणजे भगिनींचं जेवण असतं.
देता.
हे बघा बिसलरीची गाडी आपली चालली. आता तेजस अक्षय चाललाय डिलेवरी टाकायला, ऑर्डर टाकायला. कुठे? मांडवा साईडनं रे,
ना दिगोडी.
दिगोडीला. आज कुठ कुठपर्यंत आहे आपली एजन्सी?
हम्म. मांडवा रेवस.
झिराड नाही?
जिराट पण.
झिराड, मांडवा, सासवणे, दिघोडी, रेवस सगळी आपलीच आहे ना आवासला.
दिगोडी. आवाज. आवाज.
बिसलरीचे जे तिथे दिसतील ते ह्याही टाकलेले आहेत. श्री सद्गुरू कृपा एंटरप्राइजेस, बरोबर ना? आपल्या मेवण्याचीच आहे. आता याल कधी?
तेजस पाटील. येऊ दहा वाजेपर्यंत.
नाही बरं, या मग चल.
तेजस पाटीलची
आज जास्त झोप काढलेली दिसते. नानाचे भाऊ आहे, जास्त झोप काढलेली दिसते का हो?
हो.
आता जी कोलबी घेतली ना मावशीकडून ती साफ करतात
सासूबाई
सासूबाई,
हे परत आलं.
बिरडा काढते तिकडे सास सासऱ्याचं काढा ना.
बिरडा काढतात. शूटिंग काढू सासऱ्याची
ती झाले कोलंबीची आपली.
कोलंबीची झालेली आहे का
झालेली आहे.
हो मग.
कोळंबीची रेसिपी झालेली आहे म्हणून कोळंबी फ्राय एक नंबर,
पपवाला पपवाला तो.
बघून चव सुटते हो.
हम्म.
आणि हा बिडाचा तवा आहे ना, आणि चुलीवरची. असा आपला अलिबागचा मसाला स्पेशल आहे. तुम्हाला मागवायचा असेल तर काय करायचं, काय करायचं माहिती आहे ना तुम्हाला?
तर मग
व्हॉट्सअपला मेसेज करा. झालं. अजून काय बनवायचं आपल्याला? कालवण फक्त ह्यासाठी घेतलेली, कोळंबी फ्रायसाठी घेतली,
हं. काय? हं. घालून झालेलं आहे.
कोळंबी फ्रायसाठीच घेतलेली आपण कोलंबी.
काढून झालेलं आहे.
कालवण कधी केलं?
दुपारी.
कोळंबीचं नाही, बांगड्याचं,
नाही, बांग बांगडे.
मच्छीचं हो.
बांगड्याचं. हम्म.
तुम्हाला पण कंटाळा नाही कसा एक ऑनलाईन खाऊ
आता का आपलं कामच आहे बोलल्यावर करायलाच पाहिजे. शूटिंग करून कंटाळा येते का बोलतोय ते बघा.
हा, तिथं सांगा बिरड काढते ते.
आता काय कामच आहे बोलल्यावर काम, तुम्ही आता काम कसं करता तसं आमचं हे काम चालूच, बरोबर ना?
करा नको.
एवढी लोक बघतात तुम्हाला,
हं.
बघतात म्हणजे प्रेमाने बघतात, नुसतं बघत नाही.
मला कोण त्या दिवशी बोलत होत, किती तुमचं भाग्य आहे, तुम्ही एवढे यात जाता कुठपर्यंत पोचता, मग किती बोलतो तुमचं भाग्य आहे.
हम्म.
बोलतो आपण कशाला बोलतो दिसतो गरीब माणसं टीव्हीला नाही तर तुम्ही एवढे यात दिसता बोलतो.
टीव्हीलाच बघतात लोक.
टीव्हीला बघतात,
बघा.
आमच्या इथं टीव्ही लावतो भात
व्हिडिओ मध्ये बघतात, टीव्हीला
हा
भातच माझं टीव्हीत बघतात.
बघतात.
कुठून कुठून?
हा हातरोलला
हो मग अर्धी टीव्ही लावतात, अर्ध्यांकडे का टीव्ही आता ही
हा, मुंबईला बहुतेक टीव्हीवरच बघतात, आपल्याकडे पण टीव्हीवरच बघतात बहुतेक.
टीव्हीवर टीव्हीवरच बघतात आमच्याकडची पोरं.
आता दोन दिवस पूर्ण पाय आहे ना आंबेल ना, आंब चढेल.
तीन चार दिवस चालायलाच नको मला. तिने तर माझ्यापेक्षा भयानक काळ सहन केलाय.
आम्ही घरी तुमचं काय झालेलं तेव्हा?
माझं हा पाय.
कमरेचा बॉल पायाचा सरला होता.
कमरेच्या इथला बॉल असतो ना तो सरलेला ना,
पायाचा बॉल असतो तो सरला.
हम्म.
राडाच आहे आपण.
लॉकडाऊन मध्ये तो
अक्षुने बघितलं लॉकडाऊनमध्ये.
तो तर बिना एक्सऱ्यावर बसवलाय पाय तिने.
एक रात्र मी अशी काढली होती, दोन वाजता आंघोळ केली.
हां का ते
झोप सोनीला पण झोपून दिलं. हा पाय पूर्ण मला फूट
फुटच फूट करायला लागली
बॉल सरला होता ना.
लागलेली ती का समजत नव्हतं.
आणि इवन तो
सोनीने गरम पाणी लावच्या पिशव्या लावल्या, गार पाण्याच्या लावल्या, काहीच कळत नव्हतं. तीन वाजता आंघोळ करून फेऱ्या मारतो होतो मी.
पाच वाजता दादाला उठवायला गेले तिकडे घरी.
हा, तिथं पाचला
दादाची हालत
डॉक्टर दादाला.
पोचलो.
हम्म.
नको बाबा.
म्हणजे आता अक्षू जाते ना तिकडे,
मग मला तर भीती वाटते. मग तिचे सांगते मी कधीच जाते म्हणून पण बोलत नाही, मला नाही जमत.
मी जातो ना, विचार दिला मी कुठं असं
मला पण घाबर लय भीती वाटते मला.
त्याच्या ह्याच्याच म्हणजे डेअरिंग बाज आहे तो, बसतो.
ते इथं ती इथं दोघं जण पाय घेतात तरी मी बोलते बाबा, मला तर आवाज पण नाही सहन होत तो.
सोनी पण.
मग मला आवाज आला का मला कसं तरीच होतं.
तुला मी काय बोललो, कामातल्या येशील तेव्हा मेसेज करत जा
हम्म.
मला नाही जमत.
मला.
आपल्याला पण बऱ्याच कमेंट येतात ना
हम्म.
अरे मेसेज करायला काय मग दोन दिवसात मेसेज करायला टाइमच नाही भेटला.
की मी पण पडलेली, माझा पण ॲक्सिडेंट झालेलं, बऱ्याच लेडीजच्या जेंट्सच्या कमेंट येतात. प्रत्येकाने प्रत्येकाचे एक्सपिरियन्स कमेंटद्वारे आपल्याला सांगितलेत की मी पण दोन वर्ष घरी होती,
मस्त.
हम्म.
मी पण आत्ता बेड रेस्टवर आहे, म्हणजे ॲक्सिडेंट झालेले हो किंवा घरात पडलेले अनुभव सांगितले ताई.
मग
पण मला कवर व्हायला दोन महिने पण हे नसते झाले.
नाही मला कशाला काय बोललोय.
मग
दोन वर्ष पण नसते हे झाले.
मग
उलट भरपूर कवर
आमचा डॉक्टर चांगला आहे म्हणून
तुला काय बोललो, तिकडे गेलीस का मला
हो ना,
झालं,
मेसेज टाकत जा.
तिचं भरपूर होतं ना.
खूपच झालेलं.
ये काय येडा
वाटी पण ती वाटीचा प्रॉब्लेम नसता ना,
याला लागला मला
मग झाला असता,
मग प्रश्न.
आहे घरी.
वाटीला मार लागला तिच्या म्हणून टाइम जाते.
वाटीला मार लागला आणि वरती गेलेली,
काय नाही बसलो.
हां सरलेली.
त्याच्यामुळे तिला त्रास झाला.
गेलेलो सकाळी.
आणि पाय आहे ना पाय तो जॉईंट होते, पायाचा प्रश्न नाही, जिथून तुटलेला तिथून जॉईंट होते.
जॉईन झालाय तो.
फक्त मुवमेंटला वाटी आपल्याला त्रास देते, वाटी क्रॅक झालेली.
जातो ना दर रविवारी.
आणि दोन ती दोन ते अडीच महिने वाटी अशीच्या अशी ना,
हम्म.
पण तरी पण मी पाय हाड
प्लॅस्टर होता म्हणून.
हम्म किती लागली?
हे हाड मोडून पण तेवीसव्या दिवशी वॉकरने चालायला लागले.
हम्म हाय बरी.
हो
रडवली थोडी.
कर कर एकदम.
तर आज पण मस्त व्हिडिओ म्हणजे आपल्या मनासारखं झालं, कारण का आपला डेली रुटीन दाखवला.
बार बारक्या काय
घरचं मला दाखवायला नाही भेटलं, कारण का आज पण मला ऑफिसमध्ये मीटिंग होती, त्यामुळे घरून सकाळी फटाफट निघालो, दुपारनंतर इकडे आलो.
रात्रभर परत जायला
कमेंट किती येतात मग तुम्हाला दाखवतो वाचून.
हो काय.
आणि जे मसाला घेतात ना ते पण सांगतात त्यांचे एक्सपिरियन्स, म्हणजे तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला बरं वाटतं
हम्म.
मोबाईल काय
खूप, म्हणजे आनंद मिळतो असं. म्हणजे गावाला ज्यांना जगायला भेटत नाही ना ते गावाचा गावाचा अनुभव घेतात असं ते बोलतात.
हम्म. बरं.
मग तू आपल्याला काय वाटतं, युट्यूब म्हणजे फक्त टी व्ही सारखं दिसतंय, तसं नाही.
हम्म.
युट्यूबमध्ये भावना पण बऱ्याच आपल्या जोडलेल्या असतात.
जाम लोक बघतात, सांगतात मला पण.
बोलतात ना बाहेर गेल्यावर, ओळखतात तुम्हाला आता?
हो.
<laughs> काय बोलतात काय?
बैठकीला गेल्यानंतर सर्व विचारतात.
काय बोलतात? हा हिरोईन झाल्या त्या,
हो. <laughs> तुमचं जावई काय मेलो. <laughs>
जाम फेमस झाले त्या म्हणजे.
बाय.
आता काय जास्त बोलायच्या मनस्थितीत नाही. चला, व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Bye bye.
Bye bye.